लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याची मुदत जी होती 1 जुलै 2024 ते 25 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. मात्र वयोमर्यादा सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत जी आहे 2 महिने अजून ठेवण्यात आली आहे, समोर करण्यात आली आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते पहिले, पण आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे फर्स्ट एक राशन कार्ड, सेकंड मतदान ओळखपत्र, थर्ड शाळेत जे आपली जे TC राहते ते, फोर्थ बर्थ सर्टिफिकेट मीन्स जन्मदाखला, यापैकी चारपैकी कोणताही एक ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर सदर योजनेतून 5 एकर जे शेतीची जी अट होती ते वगळण्यात आली आहे. फोर्थ, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट जे होतं पहिले 21 ते 60 होतं, बट आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. फाईव्ह, परराज्य जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे फर्स्ट जन्मदाखला, सेकंड शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, थर्ड अधिवास प्रमाणपत्र जे असतात ते ग्राह्य धरण्यात येईल. आणि सिक्स, 2.5 लक्ष जे उत्पन्न दाखल्याची जे अट होती त्यामध्ये जर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सेवन, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.